पाऊस अवेळी झाला आणि नुसता झाला नाही, मोठ्या प्रमाणात झाला की नद्या, नाले, ओढे सगळे तुडुंब भरून व्हायला लागलेले आहेत. <clears throat> शेतामध्ये अजून पाणी आहे. जे दुपिकी शेत होतं आमचं माणगाव साईडला, आमच्याकडं महाडकडे थोडं आहे पण माणगाव साईडला मोठ्या प्रमाणात तिकडं आहे, रोहा माणगाव असेल तो पट्टा, तर ते फार मोठी नुकसान झाले आणि त्याचे पंचनामे पण करायला सुरुवात झालेली आहे. बाकी जे काय आपली पेरणी होते पंचवीस तारखेला रोहिणी नक्षत्रावरती, ती या वेळेला नाही होऊ शकलेली आहे. इन केस आता दोन दिवस झाले पाऊस उघडला, तो असाच उघडला तर आम्ही पेरे करू, त्याच्यातून जे काय उगवल ते आमचं, नाही उगवल त्याला शासन आम्ही त्यांना भरपाई करून देण्याची जबाबदारी स्वीकारतो. कारण ते आमच्याकडे एकच पीक असतं आणि ते एक पिकावरती अवलंबून असणारा आमचा शेतकरी आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना, आम्ही अभिमानाने सांगतो पूर्ण भर सभेमध्ये की कोकणमध्ये अशी काय आमचे शेतकरी कुटुंब आहेत की आतापर्यंत एकही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली नाही आहे. आणि आमचे शेतकरी शक्यतो कर्ज बुडवत नाहीत, कर्ज तर घेत नाहीत, मोठी कर्ज पण घेतलीत तर ते बुडवायचा पण प्रयत्न करत नाही आहेत. अशा प्रकारे आमची हे शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.